मला हा प्लॉट खूप जास्त आवडला आणि भाव एकदम बेस्ट मिळतोय, पण बँक म्हणते की मला यावर लोनच मिळणार नाही. किंवा मग हा फ्लॅट खूप जास्त महाग आहे, पण बँक चक्क मला ऐंशी टक्क्यापर्यंतच लोन अप्रुव्हल करते. असं म्हणताना तुम्ही बऱ्याचदा बऱ्याच लोकांना पाहिलं असेल. पण आता प्रश्न असा आहे की बँक नेमकं काय पाहते? जमीन आणि फ्लॅट यामध्ये फरक काय पडतो आणि तुमची प्रॉपर्टी लोन एलिजिबल आहे की नाही हे आधी कसं ओळखायचं? मग तुम्ही आजचा हा व्हिडिओ पाहिला तर प्रॉपर्टी बघायला जाण्याच्या आधीच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचा आवडता Plot Gyan. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत की फ्लॅट किंवा प्लॉट हा लोनसाठी कधी पात्र ठरतो. काही लोक समजतात माझ्याकडे पैसे आहेत किंवा मग माझ्याकडे खूप चांगलं इन्कम आहे म्हणून बँक मला लोन देईल. पण खरं सांगायचं झालं तर बँक आधी तुम्हाला नाही तर तुमची प्रॉपर्टी पाहते. बँकसाठी तुमची ही प्रॉपर्टी एक सिक्युरिटी असते. उद्या तुम्ही ई एम आय भरली नाही तर मग तुमची प्रॉपर्टी विकून बँक त्यांचे पैसे वसूल करू शकली पाहिजे. म्हणून आधी बँक विचार करते की हा प्लॉट किंवा हा फ्लॅट उद्या विकला जाईल का. चला तर मग सगळ्यात आधी बोलूयात जमीन म्हणजेच प्लॉट बद्दल. प्लॉटवर लोन मिळणं हे फ्लॅटपेक्षा जास्त कठीण असतं. बँक प्लॉटला लोन देते, पण तेव्हाच जेव्हा तुमचा प्लॉट हा नॉन ॲग्रिकल्चरल म्हणजेच एन ए असतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा प्लॉट हा क्लिअर टायटल असला पाहिजे, म्हणजेच सात बारावर फक्त एकच मालक किंवा मग कोणतीही कोर्ट केस नाही आणि कोणतंही डिस्प्यूट नाही. आणि जर प्लॉट इनहेरिटन्सचा असेल तर बँक सगळ्यात आधी सगळ्या हेअर्सची कन्सर्न पाहते. आणखी एक गोष्ट जे लोक इग्नोर करतात ती म्हणजे अप्रोच रोड. बँक कधीही रस्त्याशिवाय प्लॉटला लोन देत नाही. कमीत कमी लीगली अप्रूव्ह रोड असला पाहिजे. आणि हो, प्लॉट जर लेआउट मधला असेल तर त्या लेआउटला लोकल अथॉरिटीचं अप्रुव्हल असणं फार महत्वाचं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर N A plot plus clear title plus approve road is equal to plot loan possible. आता येऊयात फ्लॅटकडे. फ्लॅटवर लोन मिळणं हे तुलनेनं सोपं असतं, पण इथेही अटी आहेत. फ्लॅट ज्या प्रोजेक्टमध्ये आहे तो प्रोजेक्ट रेरा अप्रूव्ड असणं कंपल्सरी आहे. बिल्डरकडे अप्रूव्ड प्लॅन असला पाहिजे. बिल्डिंग परमिशन, कम्प्लिशन सर्टिफिकेट आणि ऑक्युपेशन सर्टिफिकेट असणं सुद्धा फार महत्वाचं आहे. बिल्डिंग जर अंडर कन्स्ट्रक्शन असेल तरी सुद्धा बँक तिथे लोन देते, पण तेव्हाच जेव्हा बँकेने तो प्रोजेक्ट आधीच अप्रूव्ह केलेला असतो. म्हणजेच प्री अप्रूव्ह प्रोजेक्ट असेल तर लोन प्रोसेस स्मूथ होते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फ्लॅट कितीही सुंदर असो, पण जर लीगल डॉक्युमेंट्समध्ये किंवा लीगल अप्रुव्हलमध्ये गडबड असेल तर बँक तुम्हाला लोन देत नाही. म्हणूनच काही फ्लॅट स्वस्त मिळतात, कारण बँक त्यांना टच करत नाही. आता एक कटू सत्य सुद्धा सांगते, Bank Loan मिळतंय म्हणून ती प्रॉपर्टी परफेक्ट आहे असं अजिबात नसतं. पण Bank Loan मिळत नाही म्हणून प्रॉपर्टी खराब आहे हे मात्र बऱ्याच वेळा खरं निघतं. म्हणून प्रॉपर्टी फायनलाइज करण्याआधी एकच प्रश्न स्वतःला नक्की विचारा की हा फ्लॅट किंवा मग प्लॉट बँकेला सेफ वाटेल का? जर तुमचं उत्तर होकारार्थी असेल तर तुमची इन्व्हेस्टमेंट नाईन्टी पर्सेंट सेफ आहे. कारण फ्लॅट असो किंवा मग प्लॉट, लोन एलिजिबल असणं ही एक प्रकारची क्वालिटी सर्टिफिकेटच आहे. म्हणून स्मार्ट बायर आधी बँकला विचारतो आणि मगच प्रॉपर्टी घेतो. मग जर तुम्ही सुद्धा प्रॉपर्टीसाठी लोन अप्लाय करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही फ्लॅटसाठी लोन अप्लाय करताय की मग प्लॉटसाठी. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमच्या आवडत्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.